कारणास्तव राजीनामा देत असल्याचं जगदीप धनखड यांनी सांगितलंय. राजीनामा देताना त्यांनी पंतप्रधानांसह सगळ्या मंत्र्यांचे आभार मानलेत. ऑगस्ट 2028 पर्यंत धनखड यांचा कार्यकाळ होता, मात्र त्याआधीच त्यांनी राजीनामा दिलाय. दरम्यान प्रकृतीचं कारण त्यांनी आपल्या राजीनामा पत्रामध्ये नमूद केलं असलं तरी या तडकाफडकी दिलेल्या राजीनाम्यामागे आणखी काही कारण आहे का याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरील महाभियोग प्रस्तावाशी या राजीनाम्याचा संबंध आहे का असा संशय व्यक्त केला जातोय. विरोधी पक्षांचा महाभियोग प्रस्ताव उपराष्ट्रपतींनी स्वीकारल्यामुळे सरकारची नाराजी त्यांनी ओढवून घेतल्याची चर्चा दिल्लीमध्ये रंगली आहे. या प्रकरणात सरकारची नाराजी वाढल्यामुळेच त्यांनी राजीनामा दिल्याचीही कुजबूज आहे. तर काल दिवसभर पडद्यावर आपल्या समोर आणि पडद्यामागे म्हणजे आपल्या अपरोक्ष नेमक्या काय घडामोडी घडल्या आपण पाहूया. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी धनखड राज्यसभेमध्ये सभापती स्थानी उपस्थित होते. सदनाची कारवाई वारंवार स्थगित होत असल्यानं धनखड खुर्चीवरून उठले. संध्याकाळी 4 वाजता धनखड पुन्हा सभापती स्थानावर परतले. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरील विरोधकांचा महाभियोग प्रस्ताव स्वीकारल्याचं त्यांनी जाहीर केलं. काल सदनाच्या संपूर्ण कालावधीत धनखड आजारी दिसले नाहीत. काल दिवसभर पंतप्रधानही संसद भवन परिसरात उपस्थित होते. संध्याकाळी पंतप्रधानांसह वरिष्ठ मंत्र्यांची एक बैठक झाली. त्या बैठकीनंतर अमित शाह, राजनाथ सिंग यांची मंत्र्यांसह आणखी एक बैठक झाली. दोन्ही बैठका न्यायमूर्ती वर्मांच्या महाभियोग प्रस्तावाबाबत असल्याची चर्चा आहे. या दोन्ही बैठका धनखड यांच्या संदर्भात होत्या का असा सवाल उपस्थित झालाय. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. सोमेश, 2028 पर्यंतचा कार्यकाळ असताना एका महत्त्वाच्या पदावरून धनखड पायउतार नेमके का झाले या भोवती आता अनेक प्रश्न निर्माण झालेत. काय घडतंय नेमकं राजधानीत?
प्रज्ञा, नक्कीच सरकारची इच्छा होती की न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधातील महाभियोग प्रस्ताव हा लोकसभेत पहिल्यांदा आणायचा आहे आणि तशी तयारी सरकारी पक्षाने केली होती. त्या दरम्यानच्या काळात विरोधी पक्षांचा महाभियोग प्रस्ताव स्वीकारला गेला, हा देखील एक मुद्दा आहे का? किंवा दरम्यानच्या काळात जगदीप धनखड यांनी ज्या पद्धतीने न्यायव्यवस्थेच्या विरोधात काही विधानं केली होती आणि योगायोग म्हणजे कालच जर आपण पाहिलं तर ईडीच्या अनुषंगाने किंवा इतर काही मुद्द्यांवर तोंडी निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची खूप तिखट आणि कडक ताशेरे मारणारी सरकार विरोधात होती. त्यामुळे या सगळ्यात कुठेतरी जगदीप धनखड यांचा राजीनामा ही एक राजकीय ॲडजस्टमेंट आहे का, हा प्रश्न वारंवार उपस्थित होते. त्याचं कारण असंही आहे की स्वतंत्र भारताच्या इतिहासात आतापर्यंत केवळ तिसरे असे उपराष्ट्रपती आहेत की ज्यांनी आपली कार्यकाळ पूर्ण होण्याच्या पूर्वी राजीनामा दिला. पण यापूर्वी जे दोन उपराष्ट्रपती होते v.v. giri आणि venkataraman यांनी राष्ट्रपतीपद स्वीकारण्यासाठी किंवा राष्ट्रपतींचं निधन झालं आणि त्यांच्या जागी राष्ट्रपती म्हणून निवडून जायचंय अशा वेळी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. कोणतेच उपराष्ट्रपती असे नाहीयेत की ज्यांनी आपलं संपूर्ण कार्यकाळ पूर्ण होण्याआधी काही इतर कारणं देऊन राजीनामा दिलाय. जगदीप धनखड हे असे पहिले उपराष्ट्रपती ठरलेत की ज्यांनी कार्यकाळ पूर्ण होण्याआधी राजीनामा दिलाय आणि विशेष म्हणजे ते संध्याकाळपर्यंत व्यवस्थित राज्यसभेत कामकाज करत होते. रात्री अचानक त्यांनी वैयक्तिक आरोग्याचा दाखला देत राजीनामा दिला. तर हे सगळंच शॉकिंग आहे आणि याविषयी वेगवेगळ्या अंदाज व्यक्त केले जात आहेत, वेगवेगळ्या चर्चा रंगलेल्या आहेत. निश्चितच नेमकं नवे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड होणार किंवा जगदीप धनखड यांच्यावर भविष्यात कोणती जबाबदारी येणार, या सगळ्यानंतर कदाचित हे स्पष्ट होईल की नेमका जगदीप धनखड यांचा राजीनामा का घेतला गेला आणि उपराष्ट्रपतींना आपला कार्यकाळ पूर्ण करण्याआधीच स्वतःच्या पदावरून काय पायउतार व्हावं लागलं. विरोधी पक्षांचे नेते jayaram ramesh काँग्रेसचे यांनी म्हटलेले की त्यांनी आमचा महाभियोग प्रस्ताव स्वीकारला राज्यसभेमध्ये आणण्याचा न्यायमूर्ती वर्मांच्या विरोधात, त्यामुळे त्यांच्या विरोधात कारवाई झाली आहे का, असा एक अंदाज व्यक्त करण्याचा प्रयत्न हा jayaram ramesh यांनी त्यांच्या समाज माध्यमातील पोस्टमधून केलेला आहे. त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचवणारा असा हा प्रकार घडलेला आहे राजधानी दिल्लीमध्ये. त्याविषयीची स्पष्टता हळूहळू होईल ज्या पद्धतीने ही स्टोरी डेव्हलप होते.
निश्चित सोमेश, या सगळ्या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.